नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर 10 फेब्रुवारी हा बैलगाडी क्षेत्रातला सर्वात धक्कादायक दिवस. तर ह्या दिवशी आपला वाघ, आपला भाऊ, आपला सखा, आपला मित्र आपला सोडून गेला. स्वर्गीय पंढरीनाथजी जगन्नाथजी फडके साहेब यांची 10 तारखेला पुण्यतिथी आहे. मला आताच त्यांच्या पुत्राचा फोन आला होता, मोठ्या मुलाचा, की आमचे ग्रामस्थ मंडळी आलती, त्यांचं असं ठरलं आहे की पंढरीनाथजी फडके साहेब यांना एक श्रद्धांजली म्हणून ते एकच मैदान 11 तारखेला त्याच्या गावात घेणार आहेत. त्यामुळे मी ठाणा रायगड पालघर जेवढे बैलगाडी क्षेत्रामध्ये धरणारे सोडणारे प्रेक्षक आणि बैलगाडा मालक हे सर्वांना विनंती करून सांगतो की आपल्या पंढरी शेठला एक श्रद्धांजली म्हणून आपण सर्वजण त्या 11 तारखेच्या मैदानात जाऊया. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही एकच मैदान घेणार, ते पण कशासाठी? शेठला श्रद्धांजली देण्यासाठी. त्यामुळे माझा हा मॅसेज सगळे ग्रुपवरती फॉरवर्ड करा आणि सर्वांना मी स्वतःहून अध्यक्ष म्हणून निमंत्रण करतो की आपल्या वाघाला, आपल्या भावाला श्रद्धांजली देण्यासाठी सगळ्यांनी, शर्ती होत का न होत, मला माहिती आहे 1700 ते 1800 बैलांची नोंद झाली आहे, पण शर्ती होत का न होत आपण सकाळी 10 वाजता जाऊया, तिथेच आपण त्यांना श्रद्धांजली पण देऊ आणि इतर सर्व लोकांना एक मेसेज जाईल की आपली संघटना किती भक्कम आहे आणि आपण शेटो किती प्रेम करायचो. त्यामुळे पंढरी शेटो प्रेम म्हणून सर्वांनी प्रचंड संख्येने 11 तारखेला या आणि कृपा करून कोणी मैदान घेऊ नका 11 तारखेला, कारण शेटला आपण श्रद्धांजली म्हणून आपलं 11 तारखेला मैदान घ्यायचं आहे. धन्यवाद.